कल्याणात ठाकरे गटाचे दोन नगरसेवक संपर्कात नसल्याने आता ठाकरे गटाकडून नगरसेवक बेपत्ता असल्याचं शहरात पोस्टर लावण्यात आले आहेत. याआधी ठाकरे गटाकडून पोलिसात नगरसेवक बेपत्ता असल्याची लेखी तक्रार करण्यात आली होती, तरी त्यांचा शोध न लागल्यामुळे आता नगरसेवक मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे ठाकरे गटाच्या संपर्कात नसल्यामुळे kalyan पूर्वेत आता नगरसेवक बेपत्ता असल्याचे पोस्टर लावण्यात आले आहे.
16 तारखेला जेव्हा kalyan डोंबिवली महानगरपालिकेचा निकाल जाहीर झाला त्या दिवसापासून आमचे दोन नगरसेवक ॲडव्होकेट कीर्ती राजन ढोणे आणि मधुर उमेश म्हात्रे हे दोघेही पक्षाच्या संपर्कात नाही आहे. आम्ही त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कार्यालयात माहिती घेतल्याने तिथे आम्हाला त्यांची कुठली खोजखबर लागलेली नाही आहे. म्हणून माननीय जिल्हाप्रमुख शरद पाटील साहेब यांनी कोळशेवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी आमचे दोन नगरसेवक बेपत्ता असल्याचा लेखी तक्रार त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. पोलीस त्या ठिकाणी तपास करत आहेत, परंतु पोलिसांना देखील या ठिकाणी कुठल्या प्रकारचा खोजखबर लागलेला नाही आहे. माननीय संजय राऊत साहेबांनी काल आम्हाला आदेश दिलेला आहे, शहराच्या सार्वजनिक ठिकाणी या दोन्ही नगरसेवकांचे बेपत्ता असल्याचे पोस्टर लावावा, ज्याच्यामुळे सामान्य नागरिकांना किंवा कोणालाही ते दिसून आलेत किंवा त्यांची कुठली माहिती मिळाली तर आमच्या शिवसेना शहर शाखा कोळशेवाडी या ठिकाणी संपर्क साधावा अशी आम्ही मागणी करतोय.
सर, या नाहीये
हे दोन नगरसेवक kalyan पूर्व भागातले आहेत, त्यामुळे आम्ही kalyan पूर्वेचे पदाधिकारी म्हणून
तर शिवसेना ठाकरे गट फक्त kalyan पूर्वेत आहे की kalyan पश्चिमेत पण आहे?
नाही, kalyan ते दोन नगरसेवक जे आहेत ते kalyan पश्चिमेचे असल्यामुळे kalyan पश्चिमेचे जे पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, ते त्यांच्या पद्धतीने ते त्या ठिकाणी खोज घेत आहेत, खबर घेत आहेत.
तर या दुटप्पी भूमिका दिसत नाही ठाकरे गटाची यामध्ये,
नाही, दुटप्पी भूमिका नाही, आम्ही kalyan पूर्वेचे पदाधिकारी आहोत, त्यामुळे आम्ही kalyan पूर्वेचे नगरसेवकांची जबाबदारी आम्हाला पक्षाने दिलेली आहे.
आणि त्यांना सोडलंय का?
नाही, त्या kalyan पश्चिमेचे जे आहेत पदाधिकारी ते त्याची शोध घेत आहेत किंवा जी प्रक्रिया आहे ते प्रक्रिया ते kalyan पश्चिमेचे पदाधिकारी फॉलो करत
काय घेताना दिसत नाहीये ते,
ते त्यांचा सुरू त्यांची प्रक्रिया नाही,
त्यांना आदेश नाहीये, त्यांना संजय राऊत साहेबांचा आदेश आहे की नाही?
त्यांना पण आदेश आहे, त्यांनी सुद्धा प्रक्रिया सुरू केलेली आहे. चारही नगरसेवकांना त्या ठिकाणी गटनेते उमेश बोरगावकर यांनी व्हीप बजावलेला आहे आणि ते व्हीप आम्ही त्यांना ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे आणि SMSद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आम्ही त्यांना पाठवलेले आहे. उद्याच्या बैठकीत ते जर हजर झाले नाही तर त्यांच्यावरती पक्ष सदस्यत्वाचा किंवा नगरसेवक सदस्यत्वाचा रद्द होण्याची कारवाई होईल.
सर, तुमच्या गट स्थापन झालेलं नाही, फक्त नोंदणी झाली आहे, व्हीप कसं काय बजावणार?
नाही, व्हीप हे बघा, गटात जरी ते सहभागी नसले तरी ते पक्षाच्या अधिकृत AB फॉर्मवरती ते निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती व्हीप लागू होतो. कायद्यात तशी तरतूद आहे आणि आम्ही त्या पद्धतीने व्हीप त्यांना बजावलेला आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.